आजही सिल्लोडमध्ये पाकिस्तानसारखी परिस्थिती आहे असं वक्तव्य भाजपचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve यांनी केलेलं आहे. महापुरुषांच्या नावानं सार्वजनिक ठिकाणची जागा बळकवण्याचं काम सुरू असल्याचं दानवे म्हणाले. सिल्लोडमध्ये जिल्हा परिषदेची 4-5 एकरची जागा महापालिकेत घेतल्याचे दानवे म्हणाले. अब्दुल सत्तारांनी मंत्रिपदाच्या काळात ज्या भानगडी केल्या त्यामुळे त्यांचं मंत्रिपद गेल्याचा हल्लाबोलही दानवेंनी केलाय.
पाकिस्तानसारखी परिस्थिती म्हणजे महापुरुषाच्या नावाखाली सार्वजनिक जागा बळकावण्याचं प्रकरण सुरू आहे. आता हायकोर्टानं काल स्थगित दिली, महापुरुषाचा पुतळा उभा करून दिला. Sillod ची जिल्हा परिषदेची एवढी मोठी क्रीम जागा 4-5 एकरची महापालिकेत घेतली. काही दिवसांनी शाळा जमीनदोस्त केली. आता शॉपिंग सेंटर बांधतील, विकून टाकतील, पैसे घेतील, तरी Sillod ची जनता चूप आहे.
त्यामुळेच त्यांचं मंत्रिपद मिळालं नसावं का?
मंत्रीपद त्याच्यामुळे नाही गेलं, मंत्रीपद त्यांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये केलेल्या भानगडीमुळे गेलं.